आता बातमी पुण्यातनंच आहे. आता जेलमधनं गँगस्टर पुण्यामध्ये हत्या घडवून आणतायत. त्यामुळे गँगस्टर जेलमध्ये जरी असले तरी शहरातली गुन्हेगारी काही कमी होताना दिसत नाही. शनिवारी तर पुण्यात कोंढवा परिसरात झालेल्या हत्येची सूत्र जेलमधनंच हलवण्यात आल्याचं निष्पन्न झालंय.
गोळीबार आणि कोयत्याने वार करून गणेश काळेची हत्या करण्यात आली. पुण्यातील खडी मशीन चौकात शनिवारी दुपारी 3:45च्या सुमारास गणेश काळेवर हल्ला करण्यात आला. दोन दुचाकीवर आलेल्या चौघांनी तब्बल 9 गोळ्या झाडल्या. त्यातील 2 गोळ्या गणेश काळेला लागल्या, तसंच त्याच्यावर कोयत्याने सुद्धा वार करण्यात आला. या भीषण हल्ल्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. गणेश काळेच्या हत्येचं गँगवॉर सोबत कसं कनेक्शन आहे ते आता पाहूयात. गणेश काळे हा समीर काळे याचा सख्खा भाऊ आहे. समीर काळे हा वनराज आंदेकर हत्या प्रकरणी अटकेत असलेला एक आरोपी आहे. समीर काळे याने वनराज आंदेकरची हत्या करण्यासाठी मध्य प्रदेशातून 10 पिस्टल पुरवल्या होत्या. वनराज आंदेकरच्या हत्येचा बदला घेण्यासाठी गणेश काळेची हत्या करण्यात आल्याचा अंदाज वर्तवला जातोय.
CCTV footage असतील, त्याचबरोबर त्या ठिकाणी घटनास्थळाला आजूबाजूला जे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहेत, यामध्ये त्यांनी पिस्टलचा आणि धारदार शस्त्राचा वापर मयताचा खून करण्याकामी वापरल्याचं निष्पन्न होत आहे.
गणेश काळेच्या हत्या प्रकरणात पोलिसांनी वाहनं जप्त करत आरोपींना अटक केली आहे. अमन शेख, अरबाज पटेल या आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर 2 अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. एकूण 9 आरोपींच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. 9 आरोपींपैकी bandu andekar आणि कृष्णा आंदेकर सध्या जेलमध्ये आहेत.
पोलिसांच्या प्राथमिक तपासामध्ये कटाच्या अनुषंगानं बरेचसे बाबी समोर येत आहेत, त्या अनुषंगानं तपास चालू आहे.
गणेश काळेच्या हत्येचा कट कुठे रचण्यात आला याच्या तपासावर पोलिसांनी आता लक्ष केंद्रित केलं.
एक दुचाकी देखील पुणे पोलिसांकडून जप्त करण्यात आलेली आहे आणि आरोपीच्या शोधासाठी 10 पथकं रवाना करण्यात आली आहे. पण पुन्हा पुण्यात टोळी युद्ध रंगले. जेलमध्ये बसून andekar टोळीनं याचा गेम केला का या गणेश काळेचा, हा प्रश्न उपस्थित होतोय आणि पुन्हा एकदा या पुण्याच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला पाहायला मिळतोय.
गणेश काळेच्या हत्येमुळे शहरात पुन्हा एकदा गँगवॉरचा भडका उडण्याची भीती निर्माण झाली आहे. जेलमध्ये बसून गँगस्टर गुन्हेगारी कारवाया करत आहेत का, असा प्रश्न आता निर्माण झालाय. अभिजित पोते, news18 Lokmat, Pune.